ते आमचे बंधू परमेश्वर थोरात हे पैलवान आहेत. हे आमचे साहेब माणिक वाघमारे, आमचे वकील साहेब ॲडव्होकेट सतीश शिंदे. आज आपण शिवनीपासून जवळ असलेलं जे शिवनीचं तलाव आहे त्याच्या बाजूलाच एक फार्म आहे, तिथं की आवाकोंडा ह्या जो प्रकारचं झाड आहे त्या प्रकारचे झाडाचे रोपं इथं या ठिकाणी मिळतात आणि त्याची मार्केटिंग कशी करायची, ते कुठं विकायचं काय, त्याच्या संदर्भामध्ये सगळी माहिती या ठिकाणी मिळते. तर हे जे झाड आहे हे आहे ॲपलचं झाड. आजपर्यंत आपण हे पाहिलं की ॲपल हे काश्मीरमध्येच येतं किंवा थंड ठिकाणी येतं, परंतु महाराष्ट्रामध्ये देखील आपल्या बीडसारख्या ग्रामीण भागात देखील ॲपल येऊ शकतं आणि येतं. त्याचं हे जिवंत उदाहरण हे बघा, हे छोटंसं ॲपल आहे, थोडं झूम करून दाखवा, जरा पुढे येऊन दाखवा. हे बघा, हे आता नवीन फळ लागलं आहे ॲपलचं. तर आपण ह्याच्या संदर्भामध्ये थोडक्यात त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ. म्हणजे आम्हाला हे सांगा की हे कुठलं ब्रीड आहे आणि महाराष्ट्रामध्ये कसं काय येतं?
ही मुळात जी व्हेरायटी आहे 99 हार्मोनियम व्हेरायटी आहे.
थोडं मोठ्याने बोला.
जसं उदाहरणार्थ जम्मू काश्मीर, श्रीनगर या ठिकाणी त्या वातावरणामध्ये ती तयार केलेली वेगळी व्हेरायटी आहे.
पुढे पुढे.
आणि ही जी व्हेरायटी आहे 99 हार्मोनियम, ही फक्त महाराष्ट्रासाठी 46 ते 45 डिग्री तापमानामध्ये येणारी ही व्हेरायटी ही विकसित झालेली आहे. आणि ती तिकडच्या विद्यापीठाने महाराष्ट्रासाठी तयार केलेली व्हेरायटी आणि शिफारस इकडं ह्या महाराष्ट्रामध्ये ड्राय एरियामध्ये ही लागवड केली तर ह्याला चांगल्यापैकी उत्पादन या ठिकाणी येतं.
हे झाड लावल्यापासून किती दिवसामध्ये म्हणजे किती वर्षामध्ये ह्याला फळ लागतं?
लागवड केल्यापासून 2.5 ते 3 वर्षामध्ये फळधारणा व्हायला सुरुवात होते. तर त्यासाठी ग्राफ्टिंग आणि कलम केलेलेच रोप असले पाहिजे, तर त्याला उत्पादन लवकर मिळेल.
बरं, आता हे जे फळ आहे आता हे किती दिवसामध्ये मोठं होईल आणि किती साईज होते त्याची, किती अंदाजे?
आता हे फळं अजून 2 ते 2.5 महिन्यामध्ये 100 ते 125 ग्रॅम या वेट एवढं होईल त्याचं. ह्याला हे दुसरा बहार आहे, ह्याच्या अगोदर आले होते पण ते आम्ही घरी खाल्ले, आता हे नवीन आलेले आहेत.
म्हणजे घरचे फळं घरीच खायचे.
हा, घरचे.
Organic farming.
Organic. आपल्याकडं याचे रोप मिळतात
हा, ज्या शेतकऱ्यांना सफरचंदची लागवड करायची अशा शेतकऱ्यांना आपल्याकडं रोप आपण त्यांना उपलब्ध आणि ह्याच्यावर रोप तयार करून आपण 100% देऊ शकतो.
आणि त्याला जे लागणारे औषध असतील किंवा त्याचा जे पर्याय आहेत त्याला, ते खराब होऊ नये झाड किंवा काय,
नाही, ह्याला जी इकडे येणारी ही 45 डिग्री तापमानामधली व्हेरायटी आज तुम्ही बघू शकता, ह्याला कुठलाही रोग वगैरे नाही आणि ह्याला जास्त खत औषध फवारणीची सुद्धा गरज नाही. फक्त ह्याला मार्च एप्रिलमध्ये पाणी आवश्यक आहे.
पाणी आवश्यक.
तर आपण हे ॲपलचं झाड पाहिलं. आता याच्यानंतर आपण जे महत्त्वाचं झाड तुम्हाला दाखवणार आहोत, जे की विदेशी झाड आहे असं म्हणतात, ॲवाकोंडा, बरोबर?
ॲव्हेकडो.
ॲव्हॅकोडो. तर हे झाड देखील या ठिकाणी बरेच आहेत, ते पण आपण पाहणार आहोत. त्याला फळ लागलेले आहेत का?
हो, आहे.
आपण पाहूयात. हे पण ॲवाकोंडाचं झाड आहे ना?
वेगवेगळ्या व्हेरायटी.
अच्छा,
दोन तीन व्हेरायटी.
हे फळ आहे का? तुमची सांगा. हां, थोडं झूम करून दाखवा ना. जवळ पुढे पुढे येऊन दाखवा. तर हे बघा, आपण हे जे आहे ॲवाकोडो, हे जे फळ आहे, हे विदेशी फळ आहे, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या बीडमध्ये परमेश्वर थोरात यांनी अतिशय डोंगर भागामध्ये आणि ज्या बरेचसे लोक असं म्हणतात की त्याला शेती चांगली पाहिजे किंवा त्याला भरपूर प्रमाणामध्ये पाणी पाहिजे, भरपूर प्रमाणामध्ये खतं पाहिजेत, भरपूर पैसा लागतो झाडं आणण्यासाठी. तर हे जिवंत उदाहरण आहे आपल्यासमोर. हे जे परमेश्वर थोरात आहेत यांनी हे डोंगरामध्ये, आपण डोंगर पाहू शकता, या डोंगरामध्ये असं सोन्यासारखे हे झाडं उगवलेत आणि त्यांना हे हिऱ्यासारखं पीक त्यांनी आणून दाखवलंय. हे आज त्यांनी साध्य करून दाखवलंय की जर कष्ट केले आणि मनामध्ये जिद्द असेल, मेहनत करण्याची जिद्द जर असेल तर आपण कुठेही, ती म्हण आहे ना एक, जिथे पाय रवाल तिथं, जिथं लात माराल तिथं पाणी काढू शकता, त्या पद्धतीने त्यांनी हे आपल्याला साध्य करून दाखवलंय. तर आपण ह्या झाडाविषयी आणि ह्या फळाविषयी आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती घेऊ. थोडीशी माहिती द्या आम्हाला याच्याविषयी.
हे तुमच्या समोर जे दिसतंय ते ॲव्हेकडो या झाड आहे आणि हे ॲव्हेकडोला आज जवळपास ॲव्हेकडोला आता 3 ते 4 वर्ष झालं उत्पादन सुरू आहे आणि महाराष्ट्रामध्ये ही ॲव्हेकडोची पहिली बाग आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये 2017मध्ये मला
थोडं पुढून पुढे.
फोन आला,
ॲव्हेकडो माहीत होता आणि आता सोशल मीडियाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 2024-25ला ॲव्हेकडो माहीत झाला.
फोन आलाय.
तर मी जवळपास 5 ते 6 वर्ष झालं अगोदरच ॲव्हेकडो लागवड केलेला आहे. फ्रूट म्हणून ओळखले जात आहे. सध्या मेट्रो सिटीमध्ये खूप ह्याला डिमांड आहे. मॉलमध्ये हे फळ एक फळाची किंमत जवळपास 100 ते 150 रुपये एवढं आहे आणि लोकल ठिकाणी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी आज ज्या ठिकाणी मॉल वगैरे आहे त्या ठिकाणीच हे फ्रूट मिळतं आहे आपल्याला. तर इतर भाजी मंडईत किंवा इतर फ्रूटवाल्यापाशी आज हे फळ उपलब्ध नाही आहे. परंतु ह्या ठिकाणाहून आपल्याकडून काही शेतकरी ह्याचे फळं की आणि रोपंसुद्धा नेण्यासाठी येत आहेत. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून ही ॲव्होकॅडोची बाग महाराष्ट्रामध्ये पहिली असल्यामुळं बरेचसे शेतकरी, अधिकारी, आमदार व खासदार, पुन्हा कर्नाटकचे काही मंत्री, असे बरेचसे शेतकरी, राजकीय लोक, जवळपास 15 ते 16 हजार लोक शेतकरी माझ्याकडं भेट घेतलेले आहेत. आणि मराठवाड्यामध्ये हे प्रयोग सक्सेस झाल्याच्या नंतर बऱ्याच ठिकाणी संभाजीनगरमध्ये सुद्धा या वर्षी 2024-25 या वर्षी एक 7 ते 8 एकरवर लागवड झालेली आहे.
अच्छा, म्हणजे त्याला रोप आपणच दिलं?
हां, या ठिकाणाहून आपण रोपं तयार करूनच त्यांना रोपं देतो.
आता ह्याचे जे रोप आहे ह्याच्या फळापासून येतं का आपण त्याला कलम वगैरे करून असं तयार करता?
ह्याच्या ब्रँच फांद्यापासून रोप तयार करता येतं आपल्याला ग्राफ्टेड, जेणेकरून आपण तुम्हाला तिकडे दाखवू शकतो की नर्सरीमध्ये सुद्धा रोपं कशी तयार केली जाते. या ठिकाणाहून
इकडून या. भैया, इकडून या. ते साहेब या एकदा. ते तुम्ही दिसा ना थोडं जवळून घ्या. आता मला हे सांगायचं आहे, यांना पण दिसू द्या. आता हे जे फळ आहे आणि हे जे झाड आहे, आपण झाड लावल्यापासून साधारण समजा आपण एक झाड लावलं तर त्याला फळ येण्यापर्यंत किती कालावधी जातो?
लागवड केल्यापासून फळधारणेला 3 वर्षाचा कालावधी लागतो त्याच्यामध्ये.
3 वर्षामध्ये त्याला फळ येतं.
हां, 3 वर्षामध्ये उत्पादनाला सुरुवात होते.
बरं, ह्याला काही वेगळे औषध लागतात का इतर झाडाप्रमाणेच याची निगा राखावी लागते?
नाही नाही, हे आंब्या फॅमिलीमध्ये आहे. जेवढं आंब्याला खत, औषध, फवारणी लागतात, पाणी लागतं, तेवढंच ह्याला पण लागतं. आणि आंब्याच्या ज्यावेळेस जानेवारी फेब्रुवारीमध्ये फुलधारणा होते त्यावेळेस ह्याला सुद्धा फुलधारणा होते. जसं आंबा आहे तसंच ॲव्होकॅडो पण झाड आहे.
अच्छा, म्हणजे हे सुद्धा मोसमीच फळ आहे का?
हा वर्षातून एक वेळेसच येते.
बरं, जर समजा आपल्या बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी हे जर झाड लावले किंवा बाग केली तर याचं जे मार्केट आहे, याचे जे विक्रीचे ठिकाण आहेत, हे बीड महाराष्ट्रामध्ये कुठे आहेत प्रामुख्याने?
महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी चांगलं ॲव्होकॅडोला बाजार आहे. त्याच्यानंतर मुंबईला पण आहे आणि बऱ्यापैकी ज्या ठिकाणी मॉल आहेत त्या ठिकाणी सुद्धा ॲव्होकॅडो विक्री होत आहे.
अच्छा, महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही हे वृक्ष आपण तुम्ही देऊ शकता.
हो.
ओके, thank you. खूप छान माहिती दिली आपण. जी माहिती आहे, हे जे झाड आहे हे कशा पद्धतीने येतं, म्हणजे हे आंबा जो आहे आपला, आंब्याच्या कॅटेगरीमध्येच हे वृक्ष येतं, त्यामुळं जास्त त्याला असं काही स्पेशली काही ट्रीटमेंट द्यायची आवश्यकता नाही आहे. ज्या पद्धतीने आपण आंब्याच्या बागाला जोपासतो त्याच पद्धतीने आपण या अवाकोंडाच्या शेतीला देखील आपण जोपासून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने एक बाग नवा प्रयोग करू शकतो. Thank you. आपण बाकीची बाग पाहणार आहोत, त्याचं रोप कसं आहे, रोप कसे तयार करतात आणि नक्कीच आपल्याला महाराष्ट्रामधून प्रगतशील शेतकऱ्याची जी प्रगतशील शेतकरी काय असतो आणि तो शेतकरी मनातून जिद्द असल्यावर काय करू शकतो हे आपण पाहणार आहोत. हे सर्व ॲव्होकॅडोचे रोप आहेत.
नाही, तसं काही नाही. नाही नाही, आता त्याला काय 24 तास काय करायचं, थोडं तुम्हाला लगे रोज त्याला काम करायचं किंवा रोज त्याला खतं फवारणी औषध द्यायची, ते एक तसं जास्त खर्च नाही त्याला फक्त.
हे जे रोप लावलंय तुम्ही, हे म्हणजे डायरेक्ट फळ लावलंय का?
नाही, हे ॲव्होकॅडोचं कलम करण्यासाठी त्याला रूटस्टॉकची आवश्यकता असते. त्यासाठी आपण हे सुरुवातीला रूटस्टॉक टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर हे आपण इथं पुढे ग्राफ्टिंग कलम केलेले आहे.
अच्छा, तर आपण हे पाहू शकता.
कलम केलेलं झाड आहे म्हणायचं.
अतिशय उत्तम दर्जाचं रोप आपल्याकडं मिळतं. म्हणजेच बीडपासून जवळ असलेलं शिवनी हे गाव, शिवनीपासून मध्ये एक अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटर मध्ये आल्याच नंतर ही फार्मिंग आहे. आणि इथं अव्याकोंडाच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला जे झाडं पाहिजे असतील, जे वृक्ष पाहिजे असतील, ते सर्व प्रकारचे मिळतात. प्रामुख्याने तुम्हाला अवाकोडो हे झाड या ठिकाणी मिळेल. अतिशय हे आपण पाहू शकता, बघा किती रोप आहेत हे. हे जे झाड आहे हे कुठलं म्हणजे?
ही पिंकर्टन व्हरायटी आहे. ज्या ठिकाणी सतत दुष्काळ, टेम्परेचर आणि ड्राय एरिया आहे त्या ठिकाणी ह्या पिंकर्टन व्हेरायटीची लागवड करता येते. ही इस्रायलमध्ये रिलीज झालेली व्हेरायटी आहे आणि आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ह्याची लागवड केलेली आहे. आणि ह्याची आता सध्या आपण लागवड करून जवळपास 8 ते 10 दिवस झालेले आहेत, आपण स्वतः ह्याची लागवड केलेली आहे.
हे पाहू शकता आपण, हे इस्रायली झाड आहे. ज्या ठिकाणी की दुष्काळी भाग आहे, प्रचंड ऊन आहे, अशा ठिकाणी देखील हे झाड चांगल्या पद्धतीने येतं. त्यामुळे हे पिंकर्टन अशा प्रकारचं नाव आहे हे आणि हे इस्रायलचं आहे. त्यामुळं या ठिकाणी खात्रीशीर आणि निश्चितपणे आपण काळजी न करता चांगल्या प्रकारचे रोप नक्कीच या ठिकाणी मिळतील.
असं आहे की आता हे काय नाव म्हणजे व्हरायटीचं नाव हे?
पिंकर्टन व्हरायटी.
पिंकर्टन व्हरायटी. तर या व्हरायटीमध्ये जमिनीला कुठल्या प्रकारची पाहिजे आहे?
नाही, ॲव्होकॅडोमध्ये तसं काही नाही, हलके, भारी आणि मध्यम तिन्ही प्रकारे जमीन, तिन्ही प्रकारेमध्ये जमिनीमध्ये
म्हणजे ज्या ठिकाणी चाळीचा भात वगैरे असं त्याला मग काय म्हणतो आपण, चिबडाचं चिबड जमीन असली किंवा मुरमाड जमीन असली तर त्या ठिकाणी याला काही.
पाणी चिबड जमीन. आता मुरमाड जमीन तुम्ही स्वतः पाहू शकता, इथं मुरमाड आलेले. आणि ज्या ठिकाणी चिबड जमीन पावसाचं पाणी साचून चिबडती त्या ठिकाणी तुम्हाला बेड तयार करून लागवड करता येईल, जेणेकरून 2, 2.5, 3 फुटाचा बेड तयार केला तर पाण्याचा निचरा होऊन जाऊन त्याच्यामध्ये लागवड करता येईल.
अच्छा, म्हणजे मुरमाड जमीन असो किंवा चिबडाची जमीन असो त्या ठिकाणी आपण बेड करून लावलं तर अजून फायदेशीर आहे समजा.
हो,
आपल्या नर्सरीचं नाव काय?
अच्छा, तर असं या पद्धतीचं हे झाड आहे आणि एकरी किती 300 झाडाची आपल्याला लागवड आहे.
हो,
माझ्या शेतकरी बांधवांनो, आपण आता एक तुम्हाला मी वृक्ष दाखवणार आहे जे की भारतातलं नाही तर चायनामधलं आहे, चीनमधलं आहे. आणि ह्या डोंगर भागामध्ये आमचे बंधू परमेश्वर थोरात यांनी हे सुंदर असं नंदनवन जे उभारलंय त्यामध्ये हे जे चायनाचं प्रसिद्ध जे मँगो आहे, ब्लॅक मँगो, त्याचं हे वृक्ष आहे.
ब्लॅक मँगो
तर त्याच्याविषयी आपण थोडीशी त्यांच्याकडून माहिती घेऊया.
हे प्रामुख्याने चायना या देशामध्ये ह्याची लागवड आणि त्याची शेती होत आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये पहिल्यांदाच आपण ह्याची लागवड केलेली आहे काही ट्रायल बेसवर. आणि काही दिवसांनीच आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि शिवणी गावामध्ये ब्लॅक मँगो आणि ब्लॅक मँगो हे आपल्याला खाण्यासाठी लवकरच मिळतील. त्यासाठी हे आपण एक काही आंब्याचं झाड आहे ब्लॅक मँगो म्हणून, ह्याची लागवड केलेली आहे.
बरं, तर हे आंब्याचं झाड आपण कोणत्या प्रभागावर या ठिकाणी लावू शकतो किंवा त्याला कोणतं वातावरण पोषक आहे, जमीन कशी आवश्यक आहे, याच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
या ब्लॅक मँगोची लागवड तुम्ही आपण जसं केशर आंबा किंवा दसरी आंबा ह्या परिसरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणी बी लावतो त्या ठिकाणी सुद्धा ब्लॅक मँगो येणार आहे आणि येईल निश्चित.
बरं, यानंतर तुम्ही सांगितलं होतं की आपल्याकडे अजून एक तुम्ही व्हरायटी डेव्हलप केलेली आहे की सदाबहार आंबा, तर तो आंबा नेमका कसा आहे किंवा त्याचे काय विषय, जरा त्याच्या संदर्भात समजून सांगा किंवा दाखवा.
ते समोरच तुमच्या दिसेल की
आपण सदाबहार जो आंबा आहे, सदाबहार म्हणजे म्हणण्याचं त्याच्या मागचं कारण असं आहे, त्याला कंटिन्यू आंबे येत राहतात ना, म्हणून त्याला सदाबहार म्हणतात.
सदाबहार
आता आंब्याचा मोसम संपलेला आहे, पण आपण पाहू शकता ह्या आंब्याच्या झाडाला किती आंबे आहेत.
संपत आले.
तर ह्या आंब्याविषयी थोडीशी आम्हाला आपण माहिती द्या.
हा एक आंबा आहे, ह्याला कंटिन्यू आंबे राहतात आणि ह्याचं नाव सदाबहार आहे. तर ह्याला वर्षातून कंटिन्यू आंबे राहतात आणि खायला बी चवदार आहेत आणि आपण ह्याच्यापासून लोणचं तयार करू शकतोय आणि रससुद्धा तयार करू शकतोय. आंब्याला कंटिन्यू आंबे राहतात, ह्याचं नाव सदाबहार आहे.
बर.
हे पहा.
आता हा जो सदाबहार आंबा आहे, हा सदाबहार आंबा म्हणजे वर्षातून मध्ये काही ब्रेक असतो की कंटिन्यू चालू असतो? त्याला तौर कसा असतो किंवा
नाही, कंटिन्यू चालू नाही, कंटिन्यू चालू राहतो. हे आता आता तुम्ही बघू शकता, तिथं मोठे आंबे आहेत, मोठे आंबे आहेत. ते मोठे आंबे पाडायला लागल्याच्या नंतर हे बारीकसे आंबे नंतर पाडायला लागतात.
अच्छा.
म्हणजे चेन सिस्टीम चालूच आहे ह्याची.
म्हणजे ते जे संयुक्तरित्या जो म्हणजे जे आपल्या गावठी आंबे आहेत इथलं किंवा भारतीय आंबे आहेत किंवा जे महाराष्ट्रात मराठवाड्यात आपण जे आंबे पाहतो, केशर म्हणा, दशेरी म्हणा, त्या आंब्यामध्ये कसा एका वेळी तौर येतो आणि त्यानंतर ते आंबे त्याला येतात आणि त्याच्यानंतर तो बहर त्या ठिकाणी संपतो. तसं याच्यामध्ये तौर जे आहे तो वारंवार चालू असतो की एक एक वेळा चालू राहतो तो?
नाही, वारंवार चालूच आहे. आंब्याचा मोहर आला आणि मोहरमधून कैरी तयार झाली की लगेच दुसऱ्या साईडने दुसऱ्या मोहर फुटतो ह्याला.
अच्छा, म्हणजे ज्या साईडनं आंबे आले त्याच्या विरुद्ध दिशेला त्या ठिकाणी तौर येऊन आंब्याचं फळ या ठिकाणी. तर अशा म्हणजे महाराष्ट्रात कुठं नाही अशा पद्धतीचं एक पदवीधर नर्सरीमध्ये आपण हे सदाबहार आंबा आमचे बंधू थोरात सर यांनी उच्च शिक्षित आहेत आणि त्यांनी हा प्रयोग केला आहे आणि एक अभिनव उपक्रम आहे ज्याच्यामुळं सर्वांसमोर एक त्यांनी एक आदर्श निर्माण केलेला आहे. तर जे काही शेतकरी म्हणा किंवा जे काही आजचे सुशिक्षित तरुण आहेत, काही लोक नैराश्याने, आता काल परवाची एक दुःखद घटना घडली, आमचे मित्र त्यांचे बंधू एक्सपायर झाले. हातपाय चांगले असतानाही त्या ठिकाणी गालफाडे नावाच्या तरुणाने काल परवा एक म्हणजे आपली जीवनयात्रा संपवली. कारण काहीही असो, परंतु ज्या भागात यायला म्हणलं तर रस्ता बरोबर नाही, शासनाने याची दखल घेतली पाहिजे. जो म्हणजे एक पदवीधर तरुण या ठिकाणी असे आमचे थोरात साहेब यांनी या डोंगरावर म्हणजे इस्रायलचं तंत्रज्ञान या ठिकाणी उभं केलंय, चीनचं तंत्रज्ञान उभं केलंय आणि जे कुठं भारतात नाही किंवा महाराष्ट्रात नाही असा तो ॲव्होकॅडोचा बी या ठिकाणी त्यांनी खूप मोठा नर्सरीचा प्लांट उभा केलेला आहे. आणि ह्या त्याच्या सहज चायना येथील ब्लॅक मँगो आणि हा यांचा सदाबहार मँगो याचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा आणि ही व्हरायटी आपण लावूया. तर मी या ठिकाणी पाहिले, मी स्वतः माझ्या जो fish farming, Baliraja fish farming म्हणून मत्स्यपालनाचा प्रोजेक्ट उभा आहे तिथं मी या ठिकाणी याची लागवड करणार आहे. साहेब देवराज थोरात त्यांचं जे काही चॅनल आहे त्या चॅनलला बी आपण सबस्क्राईब करा आणि अनेकांना ते शेअर करा आणि त्यांना माझ्यातर्फे शुभेच्छा.
पदवीधर नर्सरी या ठिकाणी आज आपण भेट दिली. वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष आपल्याला दाखवले, फळबाग दाखवले. त्यामध्ये प्रामुख्याने अवाकोडो हे वृक्ष दाखवलं. तर नक्कीच असे वेगवेगळे विषय आणि वेगवेगळे माहिती पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.